नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची परीक्षा दोन दिवसावर येऊन ठेपलेली आहे. एक तारखेपासून तुमचे पेपर चालू होत आहेत. I G R Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर मी आहे, अधिकृत वेबसाईट. तुमच्यातल्या ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे ज्यांचा अभ्यास अजून झालेला नाही आहे विभागाबाबत काय विचारलं जाऊ शकतं, आता याच्यावर मी तुम्हाला सराव पेपर दिलेले आहेत, नोट्स दिलेले आहेत, अभ्यास झालेला आहे बऱ्याच जणांचा, पण ज्यांचा झालेला नाही आहे त्यांच्यासाठी मी लेक्चर घेतोय. लाईव्ह सेशन हे लाईव्ह याच्यासाठी आहे, रेकॉर्डेड स्क्रीन जरी दिसत असली तरी तुमच्या वेबसाईटवर जाऊन डिपार्टमेंटच्या या ठिकाणी हे आपण घेतो आहे. या डिपार्टमेंटबद्दल काय प्रश्न विचारले जाऊ शकतात, माझं म्हणणं या वेबसाईटवर जेवढी माहिती दिली आहे का त्याच्या बाहेर तर काही प्रश्न येणार नाही. मग काय काय दिलं या वेबसाईटवर आपण थोडक्यात बघणार आहोत. मी तुम्हाला त्याच्यातले काही बाबी डाउनलोड करून घेण्यासाठी लिंक सुद्धा देणार आहे, तुम्ही ते आणखी डिटेल वाचू शकता. बघा आता या ठिकाणी मेन्यूमध्ये जर बघितलं ना तुम्ही तर इथे जास्त काही तुम्हाला दिसणार नाही. या ठिकाणी तुम्हाला इथे बघायचं आहे, बघा काय काय सेवा. पहिला मुद्दा तुम्हाला एक प्रश्न असा सोपा विचारला जाऊ शकतो की नोंदणी आणि मुद्रांक विभागाअंतर्गत कोणकोणत्या सेवा देता येतात किंवा दिल्या जातात. पहिला मुद्दा आहे नोंदणी केली जाते, दुसरा आहे दस्त, तिसरा आहे मुद्रांक शुल्क, चौथा आहे नोंद. बघा या सेवा या यांच्या, पेमेंट, ई परिगणक, त्याच्यानंतर ई फॉर्म आणि नागरिकांसाठी काही सेवा. एवढे जवळपास सेवांची आठ या ठिकाणी वेगवेगळे फॉर्मॅट यांनी सांगितलेले आहे असं आपण म्हणूया. पुढे यांनी काय म्हटलंय की ऑनलाईन सुविधा, आमच्याकडे काय ऑनलाईन सुविधा भेटतात बघा बरं. आधी आपण शॉर्टमध्ये घेऊ, नंतर मग एका एकामध्ये डिटेल जाऊ. प्रश्न याच्यावरच येणार आहे तुम्हाला. इथे जे काही दोन चार प्रश्न येतील, दोन ते पाच याच्यापेक्षा जास्त आणि कमी प्रश्न येणार नाही, मी तुम्हाला सांगतो. जे जी केचे पंचवीस प्रश्न आहे ना त्याच्यामध्ये कुठेतरी डिपार्टमेंटबद्दल मला तर खूप जास्त या ठिकाणी येतात प्रश्न असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, कारण की तांत्रिकचा वेगळा सिलेबस नाही, पण तुमची तयारी असली पाहिजे. जर तुम्हाला तीन चार प्रश्न विचारले तर काही शिफ्टला त्या ठिकाणी येऊ शकतात. पी डी रजिस्ट्रेशन ही ऑनलाईन सुविधा आहे नोंदणी बाबतीत. हा ई स्टेप इन, बघा आता हे असं तुम्हाला सरळ ऑप्शन येतील. ई स्टेप इन काय सुविधा आहे, ई रजिस्ट्रेशन काय आहे, ई फायलिंग काय आहे, ई लिव्ह अँड लायसन काय आहे. बघा हे नवीन आलेलं आहे या डिपार्टमेंट, इथे न्यू म्हणतं याला, हे न्यूकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. ओके, न्यूकडे लक्ष द्यावं लागेल. आता बघा या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला काय काय माहीत असलं पाहिजे. हे जे इथे दिलं यांनी पीडी रजिस्ट्रेशन, मग याच्यामध्ये विषय ओळख, सेवा पिढी, ज्याला I Sarita एक पॉईंट नऊ म्हटलेलं आहे. बघा I Sarita असं याला नाव दिलं आहे आणि याची मार्गदर्शक पुस्तिका सुद्धा तुम्हाला दिली आहे, तुम्ही इथून डाउनलोड करू शकता ती. पुढचं जे आहे ई स्टेप इन म्हणतोय आपण, त्याच्यातही मार्गदर्शक पुस्तिका वगैरे आहे. ई रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा तुम्हाला काही बाबी दिलेल्या आहे, ई फायलिंगमध्ये तेच दिलेलं आहे. बघा पुढे तुम्ही जे बघतायत ई लिव्ह अँड लायसन्स जे म्हटलंय, बघा याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये एक पॉईंट झिरो म्हटलंय, टू पॉईंट झिरो म्हटलंय.
याच्यामध्ये S P R F A P हा एक मुद्दा आहे, आपण ते बघूया, त्याच्यात मी डिटेल जाईल. ई मूल्यांकन तुम्हाला करून भेटणार. मुद्रांक शुल्क परिगणक आहे, किती मुद्रांक शुल्क भरावं लागणार, मुद्रांक शुल्क परताव्याच्या बाबतीत काय, कोर्ट केस ट्रॅकिंग सिस्टीम सुद्धा या ठिकाणी या डिपार्टमेंटने आणलेली आहे. सी सी टी एस आपण त्याला म्हणतोय. आता दुसरी जी सेवा आहे अभिलेख आणि भरणा, याच्यामध्ये ई शोध नावाची एक प्रणाली आहे, ई पेमेंट आहे, दस्त हाताळणी शुल्क आहे, तुम्हाला याच्यावर प्रश्न येतात. कलम दहा ड आहे. त्याच्यानंतर pay to I G R E पेमेंटची एक सुविधा आहे, ई फ्रँकिंग आहे. आता लहान लहान गोष्टी तुम्हाला जर वेबसाईटवर एवढं ठळकमध्ये दिलं ई फ्रँकिंग तर तुम्हाला त्याबद्दल थोडंफार माहीत पाहिजे ना. पुढे आर्थिक वर्षाचा तपशील दिला आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचा. ओके, मग या ठिकाणी किती जमा महसूल आहे बघा. आता नोंदणीकृत केलेले दस्त किती आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये, तर तेरा लाख चाळीस हजार एवढे दस्त नोंदणीकृत केले, तेवढे नोंदण्या झाल्या आणि पस्तीस हजार आठशे अठ्ठावन्न कोटी एवढा महसूल जमा झालाय. एकदम म्हणजे अशा याच्यावर प्रश्न काढला तर काय बिघडणार आहे डिपार्टमेंटचं. तुम्ही जर वेबसाईट बघून जात नसाल तर प्रॉब्लेम तुमचा आहे. पुढे जे आपण आता शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम आहे त्यामध्ये मग या डिपार्टमेंटच्या सुद्धा काही बाबींचा समावेश आहे, ते आपलं माहीत असलं पाहिजे. इथे एक नवीन बाब आहे बघा, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून मुंबई शहर आणि उपनगरमधले नागरिक त्यांच्या दस्ताची नोंदणी मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यातील कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात करू शकतात, कोणत्याही ठिकाणी. असं नाही की त्यांचा हाच एरिया आहे मग ते त्याच ठिकाणी करू शकतात, तसं काही नाही. तुम्हाला या ठिकाणी आणखी विभागाविषयी काही बाबी दिल्या आहे. विभागाचं ध्येय काय आहे, मागोवा काय आहे, रचना, कार्यालय, कर्तव्य, आदेश, प्रकाशनांबद्दल दिलंय. विभागाचे परिशिष्ट, कायदे, नियम, अधिसूचना, मूल्यांकन दर, अहवाल, महत्वाचे दुवे या ठिकाणी दिले की वेगवेगळे जे पोर्टल आहेत, ई ग्रास, ई पेमेंटसाठी ग्रास ही पद्धती, किमान तेवढं तुम्हाला माहीत असावं. सेवा पोर्टल कोणतं आहे, महारेव्हेन्यू एच आर पोर्टल, ते सेवा पोर्टल आहे ते आपल्याला माहीत असावं. ई सर्च वगैरे काय ते सगळं माहीत असावं. या सगळ्या गोष्टी आणि माहिती धोरण जे आहे त्याबद्दल सुद्धा यांनी या ठिकाणी बोललेलं आहे. आता आपण या ठिकाणी मग तक्रार निवारण, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम, माहिती अधिकार कायदा, ई कोर्ट म्हणजे काय आहे, ई क्यू जे कोर्ट काय आहे, ओके, या सगळ्या बाबींचं यांनी या ठिकाणी तुम्हाला सगळ्या बाबी दिलेल्या आहेत असं आपण म्हणूया. आता दोन हजार पंधराचा बघा वेगवेगळे पुरस्कार या डिपार्टमेंटला भेटलेले. दोन हजार पंधराचा स्क्वॉच पुरस्कार भेटलेला आहे ई नोंदणीसाठी, तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. दोन हजार चौदाचा नॅसकॉम फाउंडेशनचा पुरस्कार भेटलेला आहे. हे लहान लहान गोष्टी आहे पण या कामाची आहे, सांगता नाही येत. विचार दोन हजार तेराचा आय सरितासाठीचा महाराष्ट्र सरकारचा सुवर्ण पुरस्कार भेटला ई गव्हर्नन्सचा आय सरितासाठीचा दोन हजार तेराला. तेरामध्ये इलेट्स टेक्नॉलॉजी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नवी दिल्ली जे आहे यांचा सुद्धा पुरस्कार या ठिकाणी आर्थिक समावेशन आणि पेमेंट सिस्टीमसाठी भेटतोय. पुढे दोन हजार तीनला भारत सरकारचा प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग जो आहे त्यांचाही अवॉर्ड भेटलेला आहे. त्याच्यानंतर इथे कम्प्युटर सोसायटी बघा, पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे दोन हजार बावीसचा भारत सरकारचा प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागाचा पुरस्कार भेटतोय. या सगळ्या बाबी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आता आपण सुरुवातीपासून थोडंसं डिटेलमध्ये जाऊया. आपल्या जे कामाचं आहे ना परीक्षा विमुक्ती, बघा पीडीई काय भानगडी हे आपण याच्याबद्दल थोडं समजून घेऊ, कारण की महत्वाचं आहे. पीडीई आम्ही कशाला म्हणतोय बघा, जे संगणीकृत दस्त नोंदणी पद्धतीमध्ये दस्तविषयक माहिती जसं की मिळकत असेल, दस्तामधले पक्षकार असेल, मुद्रांक शुल्क असेल, नोंदणी फीस असेल, ओळखदार असेल इत्यादी विषयांची माहिती संगणकामध्ये भरावी लागते. ही माहिती पक्षकाराला कोणत्याही ठिकाणी बसून भरता यावी यासाठी जी सुविधा आहे ना तिला पीडीए म्हणतात. पब्लिक डाटा एंट्री हा शब्द बघा, P D E public data entry हा फुल फॉर्म याचा लक्षात ठेवा. म्हणजे पक्षकार स्वतः त्या दस्ताची माहिती भरू शकतात. ते असं नाही की ते ऑफिसमध्येच गेलं पाहिजे आणि तिथेच भरलं पाहिजे, आणि ती माहिती स्वतः भरतायत म्हणून ती अचूकही असते. आणि त्या ठिकाणी कार्यालयामध्ये जी गर्दी होती आपण बघतो नोंदणी करताना, ती गर्दी वाचू शकते. ओके, ती या ठिकाणी आपलं माहीत असावं. आपण पुढचा मुद्दा जर या ठिकाणी बघितला, आता इथे विषय हे दिलेला आहे, आपण एका याने मागे जाऊया. ओके, आता उर्वरित महाराष्ट्रासाठी काय म्हटलंय बघा. आता हे जे पीडी आहे, public data entry for property registration and mutation updation in land record असायला म्हटलं गेलं आहे. मग यामध्ये पॅन व्हेरिफिकेशन कसं करायचं त्याचाही मुद्दा आहे. How to do P D for you muti e mutation काय आहे त्याबद्दल माहिती दिली आहे. शॅक नंबरबद्दल या ठिकाणी बोललेलं आहे. तुमचा प्रॉपर्टी I D जो आहे तो मुंबई रिजनसाठी असणार आहे. तर या सगळ्या बाबी, त्याचं तुम्हाला अकाउंट वगैरे ओपन करणं, ते तिकीट इन्फॉर्मेशन वगैरे याच्या या बाबी आहेत. Mutation updation in land record सात बारा जे म्हणतोय आपण त्याच्यामध्ये सुद्धा अपडेशन संदर्भातल्या या ठिकाणी या बाबी आहे, त्याला लॉग इन करण्याची सुविधा आहे. आता याच्यावरची मार्गदर्शक पुस्तिका सुद्धा तुम्हाला दिली. आणि ही जी पब्लिक डाटा एंट्री आहे याला आय सरिता असं नाव आहे, हे लक्षात ठेवा. ओके, I Sarita. आणि तिथे मग तुम्हाला P D for I Sarita या बटनावर क्लिक करून पुढे सगळ्या बाबी करता येणार आहेत. ओके, मग त्या ठिकाणी सगळं तुम्हाला डिटेल या याच्यात दिले, काय काय करायचं काय काय नाही, आपल्या याच्यात नाही घुसायचं, आपलं आपल्या कामापुरतं बघायचं. बघा ई स्टेप इन काय प्रणाली आहे, पुढचा मुद्दा, हे परीक्षेला जाण्याआधी तुम्हाला माहीतच असलं पाहिजे. याचे पीडीएफ मी तुम्हाला दिले आहे ऑलरेडी. या पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशन जे आहे आपलं तिथे टाकलेले आहे, बॅचमध्ये दिले आहे. फास्ट ट्रॅक बॅचवाल्यांना, आधीच्या फुल बॅचवाल्यांना सगळ्यांना दिले आहे. तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन पुन्हा एकदा चेक करू शकता. ई नोंदणीसाठी दुय्यम कार्यालयाची वेळ ऑनलाईन आरक्षित करून घेण्यासाठी जी सुविधा आहे ना तिला ई स्टेप इन म्हणतात, की बाबा या या वेळेला आम्हाला यायचं आहे, की कोणता वेळ खाली आहे त्या वेळेत, सकाळी दहा ते सहा ही कामाची वेळ आहे, ओके, असलेल्या कार्यालयात सकाळी साडे अकरा ते दीडपर्यंत त्या ठिकाणी, सकाळी सात ते दुपारी दोनपर्यंत कामाचा वेळ असलेल्या ठिकाणी सात ते बारापर्यंत, दुपारी दोन ते रात्री नऊपर्यंत वेळ असलेल्या ठिकाणी दोन ते सातपर्यंत ती वेळ तुम्ही त्या ठिकाणी राखीव करू शकतात. अर्धा तास आधी तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे त्या कार्यालयामध्ये. याचा फायदा काय आहे, तुम्हाला तुमची वेळेची बचत होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे, वेळेची बचत या ठिकाणी होणार. सेवा याच्यात काय भेटणार आहे ते दिलंय बघा. ई स्टेप इन जे आहे म्हणजे टोकन आहे थोडक्यात, तुमचं काय टोकन आहे, e step in online time slot booking असं आपण त्याला म्हणतोय. मग या ठिकाणी जर बघितलं तुम्ही ऑनलाईन युजर्स, गेस्ट युजर काय ते सगळे दिले तुम्हाला, बुकिंग टाईम दिला आहे बघा. आता इथे आंबेगाव, बारामती, बारामती टू, भोर, दौंड, तुमचं जे काही बुकिंग आहे ते तुमचं तुमच्या एरियानुसार तुम्हाला टायमिंग मिळणार आहे की कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला बोलवलेलं आहे. तुम्हाला इकडे डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, तुम्ही इथे जो डिस्ट्रिक्ट आता यांनी इथे पुणे दिला आहे, तुम्ही समजा या ठिकाणी दुसरा एखादा छत्रपती संभाजीनगर जिल्हा निवडला, ओके, मग तो छत्रपती संभाजीनगर जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला पुढे इतर ऑप्शन यायच्यात, तुम्हाला त्याच्यामध्ये शिफ्ट निवडता येणार आहे की मला मॉर्निंगला यायचं आहे केव्हा यायचं आहे, तारीख कोणती असणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागणार आहे. इंटरेस्टिंग आहे, ई स्टेप इन तुम्हाला कळालं. ओके, आपण मागे जाऊया. त्याच्यानंतर ई रजिस्ट्रेशन काय आहे बघा, E registration two point zero I Sarita, E registration two point zero म्हटलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा लॉग इन पासवर्ड वगैरे सगळं तुम्हाला दिलेलं आहे, ते करावं लागणार. पुढे ई फायलिंग काय प्रकारे आपण फक्त ओळख करून घेऊयाची. ई फायलिंग म्हणजे काय बघा, डिपॉझिट ऑफ टायटल डीड पद्धतीने जे कर्ज व्यवहार होत आहेत, उभय पक्षामध्ये करारनामा निष्पादित करण्यात आला नसेल तर कर्जदाराला त्या कर्ज व्यवहाराची माहिती नोटिसीद्वारे संबंधित दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सादर करावी लागते. सदर नोटीस फायलिंग करण्यासाठी नागरिकांना या कार्यालयात न जावे लागता बँका, वित्तीय संस्था या ठिकाणाहून ऑनलाईन ई फायलिंगची सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. ओके, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. म्हणजे ऑनलाईन तुम्ही बँकिंग वगैरे इतर ठिकाणाहून सुद्धा ई फायलिंग करू शकतात. पुढे ई लिव्ह अँड लायसन्स बघा, आता इथे जे न्यू विषय ओळख आपण करून घेऊया, काय आपण जे ॲग्रीमेंट करतो ना ते तुम्हाला दुय्यम निबंधक कार्यालयात न जाता आपल्याच्या सोयीच्या ठिकाणावरून आपल्या सोयीच्या वेळी करता येईल, त्याला ई रजिस्ट्रेशन असं म्हटलेलं आहे. इंटरनेटचा वापर करून तुम्ही याची नोंदणी तुम्ही करू शकता. म्हणजे स्वतः तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वाटेल त्या ठिकाणाहून कधीही ऑनलाईन या ठिकाणी हे लिव्ह अँड लायसन जे आहे त्याच्यात सगळी माहिती भरू शकतात आणि त्यानुसार ते लिव्ह अँड लायसन काढू शकतात. सोपं काम केलं यांनी. आता इथे टू पॉईंट झिरो म्हटलं आहे, live and licence two point zero. त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुमचं सगळं माहिती, युजर नेम, पासवर्ड वगैरे त्या ठिकाणी हे करायचं आहे, टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला आता नवीन रजिस्ट्रेशनची सुद्धा या ठिकाणी सुविधा आहे आणि तुम्ही त्याच्यावरून ते करू शकतात. पुढे विवाह नोंदणी सुद्धा याचं कार्य आहे. विवाह नोंदणी जे आहे ते नोंदणी आणि मुद्रांक विभागाचं कार्य आहे. जे तुमचं मॅरेज सर्टिफिकेट भेटतं ना ते इथूनच भेटतं.
इफेक्टिव्ह फ्रॉम सोळा मे दोन हजार पंचवीस म्हटलेलं आहे. तुम्हाला पेमेंट जे आहे ते पे टू I G R या मेथडने करायचं आहे. ते सगळ्या बाबी ग्रास चलन भरण्याची पडताळणी पद्धती बंद करण्यात आली आहे, म्हणजे ऑनलाईन पेमेंटचं त्या ठिकाणी यांनी हे सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी स्पेशल मॅरेज आणि फॉर्म सोळा मॅरेज असे दोन मॅरेजचे प्रकार यांनी सांगितलेले आहे. स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार एक आहे, दुसरा स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार दुसरा एक प्रकार सांगितलेला आहे. तर या दोन्ही बाबी तुम्ही बघतायत आणि मग त्याचा कालावधी तीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ते इंटिमेशन वगैरे देणं, त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. त्याची प्रोसेस कशी काय, फी स्ट्रक्चर काय, टाईमलाईन काय आणि त्याचं युजर मॅन्युअल सगळं तुम्हाला दिलेलं आहे विवाह नोंदणी संदर्भात. आता I Sarita faceless हा काय प्रकार आहे? I Sarita faceless बघा इंटरेस्टिंग आहे. I Sarita faceless याच्यात सुद्धा लॉग इन करून तुम्हाला याचा यूज करता येणार आहे I Sarita फेसलेसचा. पुढे मुद्रांका संदर्भात ई एस एस आर काय आहे, A S R, E A S R महत्वाचा मुद्दा आहे हा. बघा ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स म्हणतो आपण. बघा तुम्हाला किमान हा ए एस आरचा फुल फॉर्म तर कळतोय ना, annual statement of rates. A S R of properties in Maharashtra is prepared by Stamp and Registration Department of Maharashtra State. These are prepared for assessing true market value of the properties for the purpose of stamp duty. म्हणजे हे त्या मार्केटची मार्केट व्हॅल्यू जी आहे त्या प्रॉपर्टीची ती ठरवण्याचं काम या ए एस आरद्वारे केलं जातं आणि त्यासाठी मग ते ई एस आर जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी रेट कळणार तुमच्या प्रॉपर्टीचं वगैरे. महत्त्वाचा आहे हा मुद्दा. ओके, मग त्याच्यामध्ये तुम्हाला ई एस आरमध्ये टू पॉईंट झिरो आहे. बाजार मूल्य दरपत्रक जे आहे ते आता तुम्ही समजा एखादा जिल्हा बघितला, नाशिक जिल्हा आहे, मग त्या नाशिक जिल्ह्यातलं पंचवीस सव्वीस इयर आहे, एखादा तालुका तुम्ही टाकला, समजा नाशिकमधला आपण म्हटलो चला चांदवड हा तालुका आपण टाकलाय, चांदवडमधलं एखादं विलेज आपण टाकलं, आडगाव हे विलेज टाकले आपण, मग आडगावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतजमिनी आहेत, जिरायत शेतजमीन असेल, मग त्या ठिकाणी त्याचा रेट काय निघतोय, म्हणजे झिरो ते एक पॉईंट पंचवीस असेल तर मग हेक्टरी रेट काय निघतोय, सात लाख सत्तेचाळीस हजार पाचशे एवढा हेक्टरी रेट निघतोय, म्हणजे त्यांना तेवढ्या रेटने रजिस्ट्री त्या ठिकाणी करता येईल. म्हणजे रेटच तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट शासनच हे करून देते ऑनलाईन डायरेक्ट, आणि सगळ्या जिल्ह्यांचं या ठिकाणी अवेलेबल आहे तुमच्यासाठी. मार्गदर्शक पुस्तिका आहे तिचं. ई मूल्यांकन एक पद्धत आहे. आता ई मूल्यांकनामध्ये E valuation two point zero म्हटलेलं आहे, हे सुद्धा प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणार. तुम्ही या ठिकाणी लॉग इन रजिस्टर करून या ठिकाणी माहिती मिळवू शकतात. पुढे मुद्रांक शुल्क परिगणक आहे, कॅल्क्युलेटरच त्यांनी दिलं आहे. मुद्रांक शुल्क परिगणक आपण ज्याला म्हणतोय. अभिनिर्णय दिले, अभिनिर्णय म्हणजे काय त्याची ओळख या ठिकाणी दिली आहे. Adjudication is a web application made available to citizen by Stamp and registers Registration Department of Maharashtra State.
आता हे सिटीजन जे आहेत त्यांना ऑनलाईन या ठिकाणी ॲप्लिकेशन वगैरे करता येईल, तक्रार करता येईल, अभिप्राय देता येईल, त्या सगळ्या बाबी. पुढे परतावा भेटणार का तुम्हाला? मुद्रांक शुल्काचा परतावा कधी भेटू शकतो? बघा, भेटू शकतो का? तर तुम्हाला याचा रिफंड ऑनलाईन भेटू शकतो, ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागेल. ओके, आणि मग त्याचे काही इतर नियम वगैरे आहे त्याच्या माहिती पुस्तिका तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यानंतर कोर्ट केस ट्रॅकिंग जी पद्धत आहे, C T S case type म्हटलेलं आहे, मग त्यामध्ये रिव्हिजन, अपील, रिफंड या हे आणि त्याच्यानुसार मग तुम्हाला ती ट्रॅकिंग सिस्टीम दिली आहे की तुमचं कोणती केस आहे त्याचं तिथे डिटेल टाकायची आणि तुम्हाला सगळं भेटणार. आता ई शोध काय आहे बघा, हा ई शोध महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्यासाठी. एखाद्या मालमत्तेबाबत नोंदणी विभागाकडे पूर्वी नोंदवलेला दस्त या ठिकाणी तुम्हाला संकेतस्थळावरून घेता येणार आहे. मिळकतीचा क्रमांक तुमच्याकडे असेल किंवा दस्ताचा क्रमांक असेल तर आधीचे व्यवहार काय झाले ते तुम्हाला शोधता येईल. तुम्ही एखादी प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेताय तर त्या प्रॉपर्टीचं जुनं सगळं शोधता येईल. म्हणजे कोणत्याही मिळकतीचा व्यवहार करण्यापूर्वी मिळकतीच्या मालकी हक्कात झालेले बदल जे आहे ते खरेदीदार या ठिकाणी तपासू शकतो ना. जमीन सध्या कोणाच्या नावावर आहे, काय आहे ते त्या ठिकाणी सगळं त्याचं ज्युरिडिक्शन वगैरे त्याचा सगळा तो शोध त्या ई सर्चच्या माध्यमातून घेऊ शकतो. चोवीस तासाच्या आत घरबसल्या तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी ई सर्चमधून भेटणार आहे. त्याच्यामध्ये शुल्कही भेटणार, शुल्क विना शुल्क सेवा दोन्ही भेटणार. ई पेमेंट आहे ज्याला ग्रास म्हणतोय आपण, शासकीय जमा लेखा प्रणाली ग्रास नावाची ती वेबसाईटच आहे, ग्रास डॉट महाकोश G O V dot in. या ग्रॉस ग्रासवरून तुम्ही ते पेमेंट करू शकता. तुम्हाला जे हे करायचं आहे, इथे I G R चं एक लिंक दिलेली आहे पेमेंटची, तुम्ही इथे जाऊन ते पेमेंट करू शकता. त्याचं चलन जनरेट होतं, तुम्ही ते ऑनलाईनही करू शकता. दोन्ही गोष्टी आहे I G आरच्या याच्यावर. पुढे दस्त हाताळणी शुल्क जे आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी बाबी दिली आहे. दस्त हाताळणी शुल्क म्हणजे काय, किंवा ते किती लागणार, काय लागणार, ओके, ते सगळं तुम्हाला पे टू I G R यावरून ऑनलाईनच त्या ठिकाणी ते शुल्क भरावं लागणार आहे. एक म लक्षात घ्या, त्याला इंग्लिशमध्ये डी एच सी असं शब्द वापरला आहे, डॉक्युमेंट हँडलिंग चार्जेस म्हटलेलं आहे, पोर्टलच इथे. ओके, मग त्यासाठी ई सरिता नावाचं, आय सरिता नावाचं ॲप्लिकेशन ते या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पुढे जातोय आपण कलम दहा ड या ठिकाणी आहे. कलम दहा ड जे आहे यात काय म्हटलंय बघा, सेक्शन टेन डी हे कशासाठी आहे, लॉग इन डिटेल्स वगैरे सगळे दिले आहेत टेन डीमध्ये, तुम्ही ते बघू शकतात. ऑनलाईन पेमेंट वगैरे सगळ्या गोष्टी याच्यात आहे. पुढे पे टू I G R नावाचं बघा, ई पेमेंटची ती सिस्टीमच आणून दिली आहे, डायरेक्ट त्याचं एक वेबसाईटच बनवली. तुम्ही वरती बघा पे टू I G R, तुम्हाला उद्या प्रश्न येऊ शकतो असा, ई पेमेंटसाठी कोणतं हे आहे, पे टू I G R, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. हे तुम्हाला कोणी शिकवलेलं नाही, पण मी डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन घेतोय. तुम्हाला काही नाही, ते सगळं कशाची फीस भरायची आहे, स्टॅम्प ड्युटीची, रजिस्ट्रेशनची, ते सगळं आहे. तुम्हाला ती सर्व्हिस निवडायची आहे, नेमकी ती I filing E filing आहे का, आय सरिता आहे का, लिव्ह अँड लायसन आहे का, मग तो जिल्हा वगैरे सगळं सिलेक्ट करायचं आहे. खाली पेमेंट अमाऊंट असणार, मोबाईल नंबर असणार, ओ टी पी तुम्हाला येणार आणि पुढे तुमचं चलन जनरेट होणार. यू पी I वगैरे टाका, तुमचं सगळं काम त्या ठिकाणी होऊन जाणार. ई फ्रँकिंग काय आहे बघा, ई फ्रँकिंग बघा आता या ठिकाणी हे नाही सर्च होते आपलं, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने या सगळ्या बाबी या ठिकाणी आहे. आता विभागाबद्दल काय, विभाग विभागाबद्दल तुम्हाला काय विचारते. आता नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या बोधचिन्हामध्ये काय बघा, हे बोधचिन्ह तुम्ही बघितलंय का? तुम्हाला जर उद्या प्रश्न विचारला की बोधचिन्ह पाहिलंय, त्यामध्ये नो आणि मू या अक्षरांना स्वस्तिकाकृतीमध्ये स्थित करण्यात आले. बघा याच्यामध्ये नो हे अक्षर आहे आणि मू हे दोन्ही अक्षर आहे अक्षर आहे आणि त्याला स्वस्तिकामध्ये स्थिर स्थित केलंय. कधी बघितलं तुम्ही असं की नीट लक्ष देऊन? आणि गती असलेल्या लोकाभिमुख सेवेची हमी देणारी मोहर याच्यामध्ये आहे. म्हणजे सुलभ आणि तत्पर लोकसेवा, ठराविक कालमर्यादेमध्ये कालकार्यपूर्ती, पारदर्शक कार्यप्रणाली, सर्वांना सौजन्याची आणि समान वागणूक, लोकाभिमुख बैठक व्यवस्था, प्रसन्न कार्यालयीन वातावरण हे ध्येय यांची विजन विजन आहे. लोकांना व्यवस्थेमध्ये सगळं वेळेवर सेवा भेटावी. आता यांनी लक्ष मिशन जे म्हटलेलं आहे की जनतेची संबंधित सर्व कामकाज जे आहेत ते विहित पद्धतीने, विहित मार्गाने, निश्चित काले कालमर्यादित आणि पारदर्शकरित्या झाली पाहिजेत. त्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर झाला पाहिजे, असं या ठिकाणी यांचं ध्येय आहे. आता मागोवा काय, तर किती लोक भेट देतात, काय देतात. नोंदणी कायदा भारतात कधीपासून आला बघा, हा मुद्दा मागच्या एका लेक्चरमध्ये थोडंसं ते माझ्याकडून काहीतरी चुकीचं उत्तर दिलं गेलं होतं, दुरुस्ती करतोय. नोंदणी कायदा एकोणीसशे आठचा आहे भारतामधला, हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ईस्ट इंडिया कंपनीने त्या ठिकाणी तो आणला होता. ओके, न्यायाधीशांकडे तेव्हाचे ते काम होते. पुढे मग ही स्वतंत्र विभाग आला. पुढे मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली अठराशे पंधरा पासून मुंबईमध्ये सुरू झाली होती. एकदम याचा इतिहास अठराशे पंधराचा आहे. अठराशे सत्तावीस मध्ये मुंबई प्रांतामध्ये मुद्रांक विक्री आणि मुद्रांक शुल्कासाठी स्वतंत्र यंत्रणा आली. म्हणजे जवळपास दोनशे वर्षांचा हा इतिहास आहे, दोन शतकांचा म्हटलंय. पुढचा मुद्दा जो आहे तो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा आहे. नोंदणी विभाग आणि मुद्रांक यांचं एकत्रीकरण केलं गेलं आणि मग ते महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक यांच्या आधिपत्याखाली हा विभाग आणला गेला. पुढे हा इतिहास तुम्हाला थोडासा माहीत असला पाहिजे. या ठिकाणचं सुसूत्रीकरण, बाजार मूल्य संकल्पना, वार्षिक मूल्य दर तक्ता या सगळ्या बाबी पुढे डेव्हलप होत गेल्या. आणि आज रोजी जर बघितलं ना तर हा नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग जो आहे तो विक्रीकर विभाग म्हणजेच आपण त्याला जीएसटी म्हणतोय. जीएसटी सगळ्यात जास्त पैसा राज्य सरकारला देतं. त्याच्यानंतरचा दोन नंबरचा विधा विभाग हा स्टॅम्प ड्युटी आहे.
आता याच्यामध्ये सरिता नावाची ही जी पद्धती ना, ही याच्यातली एक संगणकीकृत प्रणालीला नाव दिलंय सरिता, दोन हजार दोन पासून ती आली. पुढे दोन हजार बारा पासून आहे ना आय सरिता आली, दस्त नोंदणी संगणकाद्वारे, ई पेमेंट, ई सर्च आलं. पुढे दोन हजार चौदा पासून ते लिव्ह अँड लायसन्स, भाडे करार वगैरे सगळं ते ऑनलाईन तुम्हाला करता येईल, ती पद्धत आली. पुढे सारथी नावाचा प्रकल्प आला, नागरिकांना सहज सेवा भेटाव्या, प्रसिद्धी प्रचार व्हावा म्हणून तो एकात्मिक प्रकल्प सारथी हा दोन हजार चौदा पासून आला. पुढे दोन हजार पंधरा पासून फेरफार वगैरे व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून याच्यामध्ये काही बदल केले, भूमी अभिलेखशी जोडले गेलं. हे रोकड विरहित भारत उपक्रम जो आहे दोन हजार एकोणीस पासून ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ते भरायला सुरुवात झाली. आता महानिरीक्षक जर पहिले या ठिकाणी बघितले आपल्या रेकॉर्डनुसार तर वीणा करंदीकर हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला पहिले महानिरीक्षक या ठिकाणी यांनी म्हटलंय. पुढे मग इतर महानिरीक्षक होत गेले, श्रीकर परदेशी वगैरे, रवींद्र बिनवडे हे सध्या यांनी दोन एक एक दोन हजार पंचवीस पासून महानिरीक्षक आहेत या विभागाचे. कोण? रवींद्र बिनवडे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि I S आहेत ते, हेही आपल्याला माहीत असावं. तर या ठिकाणी हा मागोवा आपण बघतोय. त्याच्यानंतर रचना कशी आहे मग या डिपार्टमेंटची, तर या ठिकाणी मंत्री कोण असतात, कोणाच्या याच्यात, तर महसूल मंत्री याचे बॉस असतात, राज्यमंत्री महसूल त्यांना मदत करण्यासाठी, अप्पर मुख्य सचिव असतात, प्रशासकीय प्रमुख म्हणूया आपण त्यांना, आणि पुढे मग नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक हे एक वरचे बॉस. आणि यामध्ये कार्यालय आहे, मुख्य कार्यालय जर बघितलं तर त्या ठिकाणी मुद्रांक अधीक्षक आहे, नोंदणी उपनिरीक्षक आहे, नोंदणी महा उपमहानिरीक्षक आहे, उपसंचालक लेखा आहे, हे तिथलचे कार्यालय. मूल्यांकनामध्ये सहसंचालक नगर रचना आहे, उपसंचालक आहे. पुढे शासकीय छायाचित्र नोंदणी कार्यालय पुण्याला आहे, क्षेत्रीय कार्यालय मुंबईला आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा क्षेत्रीय कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, विभाग अधिकारी ते या ठिकाणी आहे. ओके, म्हणजे इथे कोणकोणती पदं आहेत ते तुम्हाला लक्षात येत आहे. थोडक्यात हा महसूल विभागाच्या आधिपत्याखाली असलेला हे डिपार्टमेंट आहे. महसूल मंत्री आणि इकडे अप्पर मुख्य सचिव महसूलचे ते याचे प्रमुख आहे. आणि या विभागाचे प्रमुख म्हणून राज्याचे नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक, हे नाव नीट लक्षात ठेवा. कार्यालय पुणे हे याचे प्रमुख, विभागाचे प्रमुख वेगळे, महसूल विभागाचे, पण या डिपार्टमेंटवर डायरेक्ट लक्ष ठेवणारे नोंदणी महानिरीक्षक ते दस्त नोंदणी यंत्रणेचे प्रमुख आहेत. ओके, म्हणजे तो जो मुद्रांक अधिनियम आहे, मुख्य नियंत्रक महसूल प्राधिकारी, चीफ कंट्रोलिंग रेव्हेन्यू अथॉरिटी म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. आणि मग मुद्रांक अधीक्षक, नोंदणी व उपमहानिरीक्षक वगैरे हे त्यांना मदत करणारे अकरा वेगवेगळे कार्यासनं आहेत. पुढे संपूर्ण राज्यामध्ये एकूण पाचशे सतरा दुय्यम निबंधक कार्यालये आहेत. हे एक लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा, पाचशे सतरा. प्रत्येक तालुक्यासाठी एक जनरल, ग्रामीण भागामध्ये एक कार्यालय. दुय्यम निबंधक कार्यालयावर नियंत्रण ठेवण्यासाठी सह जिल्हा निबंधकांची एकोणचाळीस कार्यालये आहेत.
आणि प्रादेशिक विभाग आठ आहेत, मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, लातूर या आठ प्रादेशिक विभाग आहेत. आणि त्या ठिकाणी नोंदणी उपमहानिरीक्षक किंवा नोंदणी मुद्रांक उपनियंत्रक हे पद त्या ठिकाणी आहे. आता जे मुंबई शहर आणि उपनगर आहे ना, याच्यासाठी मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्यावर अप्पर मुद्रांक नियंत्रक मुंबई यांचं कंट्रोल आहे. आणि दुय्यम निबंधक हे विशेष विवाह नोंदणीचं कार्य करतात, दुय्यम निबंधक. पुढे मुंबई शहर, उपनगर, पुणे यांसाठी वेगळे विवाह अधिकारी आहेत. पुढे जे वार्षिक मूल्य दर तक्ते आहेत त्यासाठी सहसंचालक नगररचना कार्यालय सात कार्यालय तसे आहेत. आणि जे छायाचित्रित करण्यात आलेले दस्त आहे त्यांचं जतन करण्यासाठी पुणे या ठिकाणी शासकीय छायाचित्र नोंदणी कार्यालय आहे, ते आपलं माहीत असलं पाहिजे. आता कर्तव्य काय आहेत, कोणाची काय कर्तव्य आहे ते या ठिकाणी तुम्ही जर बघितले त्याच्या पी डी एफच दिले आहे, तुम्ही ते वाचू शकता. आदेश वगैरे ते दिले आहे, प्रकाशनांबद्दल दिलेलं आहे, या सगळ्या बाबी. मला वाटतं एवढं जरी तुम्हाला या ठिकाणी कळालं तरी भरपूर झालं आहे तुमच्यासाठी. बघा, abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्यासाठी खूप म्हणजे फायदेशीर ठरत असेल असं मला तरी वाटतं. आपण त्या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच चालवली, अजूनही बरेच जण जॉईन होत आहेत. शेवटचे पाच सहा दिवस राहिले असेल तर तुम्ही नोट्स घेऊ शकता, टेस्ट पेपर घेऊ शकता त्या ठिकाणी जाऊन. पशुधन पर्यवेक्षक असेल, जी एम सी असेल, तलाठी भरतीची आपली नवीन बॅच चालू झाली आहे, ग्रामसेवकची बॅच चालू झालेली आहे, जी एम आरची बॅच त्या ठिकाणी आपली जी एम सीची बॅच चालू झाली आहे, माफी असावी, जी एम सीची तर झाली आहे, D M E R D M E आरची नवी जाहिरात आली आहे, त्याची बॅचही चालू केली आहे. तुम्ही नक्की एकदा abhyas katta ॲप्लिकेशनला भेट देऊ शकतात आगामी काळातल्या परीक्षा द्यायच्या असतील तर. चला, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कारण शेवटचे दोन पाच आठ दिवस तुमच्या मित्रांचं आयुष्य बदलवू शकतात. थांबूया, धन्यवाद.